हाय, हॅलो, नमस्कार सर्व गोडताईंना, दादांना, काकांना आणि छोट्या छोट्या चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज आम्ही माऊली मी कुठं चाललो आहेत? होय माऊली?
All season.
All सीझनमध्ये चाललेलो आहोत, कारण की तिला काहीतरी सामान घ्यायचं आहे. काय सामान घेते त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू पहा. आज काय खरेदी करणार आहोत, त्या दिवशी आपण मॉलला गेलेलो होतो, तिथलाही व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. चला मग आता या व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण ऑल सीझनला जाणार आहोत आणि कुठं कुठं जाणार आहोत, कोण गाडी चालणार आहे, कुणाला गाडी येते, कुणाला येत नाही, <laughs> आहे ना?
चला चला, पाडून आणते मी तुम्हाला.
तर नकोय भाऊ. तर चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आपण मार्केटला चाललेलो आहोत काही सामान घेण्यासाठी. तर म्हटलं हा व्हिडिओ तुमचे शेअर करावा. चला, माऊली लगेच दरवाजात जाऊन उभी राहिली. काय आणायचं?
लक्षात
लक्षात नाही? तुझ्या बुटाला काहीतरी झालं म्हणली ना?
हा.
ते भेटेल का?
फेविक्विक. हा.
तुला डिकी उघडीता आहे ना, तुला गाडी चालिता येईन का?
डिकी कशाला उघडू?
हां, डिकी उघडीता आहे ना.
उघडू गावचे, मला डिकी खरंच नाही येत. मी डिकी.
तर चला आपण आता माऊलीला गाडी जमते की कशी, तिला म्हणजे हातातच दिलेली नाही, पण तिच्या मैत्रिणीने तिला शिकवलेली आहे. दमानी चाले बाई. चला आपण आता चाललो आता मॉलला. खड्डे येतात, दमानी चालले.
मम्मी, एकदा तुम्ही गप पडावा, नाही तर काही बोलू नाही.
बर
मग ते नाही पाडीत तुला नाही.
आजवर कुठं जायचं? तर आपण आता पेट्रोल भरण्यास.
हवा चेक करून घ्यायची हवा.
हा हवा नाही हा असेल ना, चेक करावं लागेल ना. तर चला आपण आता ऑल सीझनला आलेलो आहोत सामान घेण्यासाठी. तर आतमध्ये जाऊया आपण. ए बॅग कुठे ठेवायची ग? बॅग कुठे ठेवायची? डॉल घ्यायचं का?
आणि कसं
डॉल घ्यायचा
काय करायचं?
खेळायला तुला? नाही
प्रोडक्ट ठेवू राहिलेत, काय आहेत काय नाही आहेत.
शनी बरं दिसतंय ग
तुमचं.
हे.
काय कशाला घ्यायचंय? ओमकड आहे ना, तुला पाहिजे असलं तर.
नको.
क्लिपा
कंगे नाही खायचं.
कंगे बी नाहीत का? अरे तुम्ही कंगे घेऊन जातात का इथून, आमच्या इथून?
कंगे माहितीये का, असे काटे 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 सगळ्याचे निघलेत. मी हवेस येताना आणले आहे ना का चकली.
भांडे चकली आहे तुला खायची नाही, कशाला बनायचे मग?
मला नाही खायची, मला नाही खायची.
हा मग भांडे बघायला कशाला आली? भांडे नाही घ्यायचे तर.
भांडे नाही घ्यायचे ग.
हा चला आपण आता भांड्याच्या सेक्शनमध्ये आलेलो आहोत पाहण्यासाठी. तर आपले सर्व भांडे ते पाहायचं झालेलं आहे, कारण की प्रत्येक महिन्यामध्ये काहीतरी चेंजेस होत असतात. आणि पहा इथं खलबत्ते खूप छान आलेले आहेत, दगडाचे खलबत्ते आहेत आणि मस्त असे खलबत्ते मला ते आवडले, पाहिले मी, परंतु आपल्या का असल्यामुळं काय घेतलं नाही आपण.
काय
खलबत्ता
तिकडे का विकायचंय का मला बघ.
कप कशाला फुटायला नेतीस?
मागच्या वर्षी तुला म्हणलेले घे, तुला घेऊन म्हणलं घेऊन ये, घेऊनच नाही आली तू.
तिथं नव्हतं ना. हॅपी बर्थडे पण इथं हॅपी बर्थडे करायचा.
कोणाचा बर्थडे बाई? हे बघ, हे बघ, थांब तुला दाखवते काहीतरी. तिकडेच थांब.
येतोय
होतंय ते 99 199चे ते.
कोणतं आहे? 99चं कोणतं आहे? आपल्याला जे पाहिजे ते काय भेटा नाही बरं का. पण इकडं काय आहे?
मला जे पाहिजे मला ते भेट.
ते काय आहे? ते कशाला घेती? किती दिवसाचं तळून ठेवलेलं आणि ते तेच चांगलं लागत गदाडीला. चल. तर आपली सर्व खरेदी करून झालेली आहे आणि आता आपण बिलिंग करूया. घरी गेल्यानंतर सर्व सामान तुम्हाला दाखवते. काय चालू आहे ना? काय ग चालू आहे ना? तर आपण आता सामान घेऊन आता बाहेर आलेलो आहोत आणि बरंचसा अंधार पडलाय पाठीमागे पहा. आणि ओम घरीच आहे, तो रडतो की काय माहीत नाही. तर चला आपण आता झटपट जाऊया घरी. 10-15 मिनिटं लागतील आपल्याला घरी जायला. अंधेरा दिसतोय, अंधार पाडीले असं गेलं का अंधार पाडीलाच तुम्ही.
मी माझी जिम्मेदारी पूर्ण केली. जशी घेऊन गेलते तू तसंच आणलंय.
आली गाडी, गाडी माऊलीला आली, गर्दीतून बी घेऊन आलोत. तर चला आता आपण कॉलनीत आलो.
माऊलीला सगळे येतं, कळलं का? माऊलीला सगळे येतं.
तर माऊली हॉस्टेलला गेल्याच्या नंतर परत परत दुकानामध्ये जायला नको, त्यामुळं तिला जेवढे डेली यूजचे साहित्य पाहिजे होते तेवढे आपण आता तिला घेऊन दिलेले आहेत. म्हणजे तिला दुकानात जायची जरूरत पडणार नाही. तर एवढे साहित्य आपण घेतलेले आहेत. तर सायंकाळचे 7 वाजलेले आहेत. तर म्हटलं सर्वात आधी आपण देवपूजा करून घेऊया.
काय काय ऊपर कर.
तर संध्याकाळचे साधारण 8 वाजलेले आहेत आणि मुलांना पण आता भुका लागलेल्या आहेत आणि मुलांच्या आवडीचा डोसा बनवणार आहोत आपण. तर त्यामध्ये आपण आता मीठ घातलेलं आहे आणि पूर्णपणे मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर आपण डोसे बनवून घेऊया. मी आज लोखंडी तव्यावरतीच डोसे बनवणार आहे. जर तवा तेलकट जर असेल तर आपले डोसे काय तुटत नाहीत. व्यवस्थित जर केले आणि तेलकट तवा जर असेल तर एकही डोसा आपला तुटत नाही. तर डोस्याला तेल किंवा बटर लावून घ्यायचं आणि चला आपण आता माझा डोसा कसा होत आहे, पहिलाच तुटतो की नाही, व्हिडिओ पूर्ण पहा तेव्हाच कळेल. तर येथे मी डोश्याला तेलच लावून घेतलेलं आहे आणि मुलांच्या चकरा चालू झालेल्या आहेत किचनमध्ये, कारण की त्यांना भुका लागलेल्या आहेत त्यामुळं. तर तुम्ही पाहू शकतात माझा डोसा तुटलेला नाही, कारण की तवा माझा पहिलाच तेलकट होता, त्यामुळं एकही डोसा तुटत नाही. तर अशा पद्धतीने आपण आता डोसा भाजून घेतलेला आहे. तर अशाच पद्धतीने आपण आता सर्व डोसे बनवून घेऊया आणि मुलांना चालू याच्यातच खायला द्यायचे, म्हणजे गरम गरमच मुलांना डोसे आवडतात. तर सर्वात आधी मी चटणी करून घेतलेली आहे. तर मुलं चटणीसोबत किंवा शेजवान सॉससोबत डोसे आरामशीर खातात, एकदम कुरकुरीत असे डोसे होतात आणि मुलांना पातळ डोसे लागतात, त्यामुळं मग मी पातळ अशा पद्धतीने बनवत असते. तर चला आपण आता सर्व डोसे बनवून घेऊया. कलर कशाला देतात ग?
कलर नाही द्यायचे ते.
मग तर ओम काय बनायला सांगितलं स्कूलमध्ये?
Lady.
हे काय नुसतं
लेडी बर्ड. तर लेडी बर्डचा प्रोजेक्ट आहे ओमच्या स्कूलमध्ये, बनवून घेऊ बघ.
लेडी बग.
तर त्याच्यासाठी ओमनी त्याच्या दीदीला आणि ताईला कामाला लावलंय. चांगलं बनवा ग, म्हणजे मग ओमचा फर्स्ट आला पाहिजे नंबर.
याच्यात काही नाही करणार ते, नुसतं ठेवणार आहेत स्वतःपाशी, काही नाही देणार ते.
काही देणार नाही, ॲक्टिव्हिटी तर होते होईल ना.
ऍक्टिव्हिटी आमची चालली आहे. आमच्या पेपर मध्ये विचारणार आहेत लेडी बग बनायला किती टाइम लागलेला.
असं आहे, ओमला हे होईल ना.
आई, हे बघ, हे बघ कसं
बघ बघ त्याचा खेळ बघ बघ बघ, ऐका कोण काय कोण काय बोलतं याचं नाही लक्ष, त्याचं त्याचं खेळायचं चालू आहे.
खुश झाला ना? सेकंड प्राइज आलं होतं मला. तू एवढीच होते, मी पहिलीत होते आणि तुम्ही.
हा. काय काढलं रे?
लेडीबग.
तर सर्व कलर देऊन झाल्याच्या नंतर पूर्णपणे सुकून दिलेला आहे आणि त्यानंतर मग डोळ्यावरती कलर द्यायचं चालू आहे.